ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरदवाड ग्रामपंचायतचं दुर्लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शिरदवाड ग्रामपंचायत शिरदवाड येथील जावईवाडी नवीन वसाहत वॉर्ड नंबर 1 मधील सौरभ सुरेश टोणपे यांनी वारंवार ग्रामपंचायत येथे अर्ज व तोंडी तक्रार देऊनही ग्रामपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी सदर तक्रारदाराच्या घरामध्ये व त्या गल्लीमध्ये गटारीचं पाणी गेल्याने त्या वॉर्डातील नागरिक त्रस्त झाले आहेत. वेळेस ग्रामपंचायतने याची दखल घेतली नाही तर आम्ही उपोषण करू, असा इशारा वॉर्ड क्रमांक 1 मधील नागरिकांनी दिला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जीवन हंकारे.
दार उघडू काय घे, नाही तर आज जायला येत नाही. आता कसं झाली बघ की, काय ग्रामपंचायत असून उपयोग आहे? काय सगळ्या सगळ्यांनी नाही, त्यांच्या तर घरात पाणी येत होतं मध्ये, आणि हे तर काय उपयोगाच नाही.